मित्रांनो नमस्कार.
ते बघ रे.
प्रयत्न करणं कधीच थांबवायचं नाही. किती संकट येऊ, अडचणी येऊ, आपले प्रयत्न आपण करीत राहायचं. अपयश आलं तरी आपण प्रयत्न करायचं थांबवायचं नाही. तर आता हा जो शेवगा दिसतो ना मित्रांनो, याला 5 महिने पूर्ण झाले.
या साईडनी, या साईडनी. मग
आणि आता शेवग्याची जर वाढ पाहिली तर जवळजवळ तो 5 फूट उंचीचा वाढला आहे, काही 3.5 फूट आहे, काही 4 फूट आहे.
इकडे थोडंसं असा.
तुम्ही जर आपले यूट्यूबचे सगळे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की कसे प्रयत्न केले होते, बिया कशा आणल्या, रोपं कसे तयार केले, कधी आणून लावले आणि कडक उन्हाळ्यात कमी पाण्यामध्ये सुद्धा शेवगा फक्त जगावला, वाढवला नाही बरं का.
हां, बस बस. ओके.
आणि आता पावसाळ्याला सुरुवात झाली, म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि आज ज्यावेळेस आम्ही इकडं फिरायला आलो, काही रोपं लावायची होती आम्हाला शेवग्याची, त्यावेळेस आलो ना तर हा शेवगा पाहून खूप आनंद झाला. म्हणजे आपण जे कष्ट घेतले आणि सगळे दिवस आठवले, म्हणजे शेवग्याच्या बिया लावण्यापासून तर आत्तापर्यंत काय मेहनत घेतली नाही, सगळे दिवस आम्हाला आठवले. आणि आज ज्यावेळेस पाहिलं तर या शेवग्याला आज छोट्या छोट्या कळ्या पण लागल्या. तर वर्षातनं दोनदा फळ देणारे झाड आहे, ओडिसा 3 असं या व्हरायटीचं नाव आहे. आणि मित्रांनो, एक चांगल्या प्रकारे झाड वाढलं आहे, खूप चांगल्या प्रकारे हा शेवगा तयार झाला आहे. आणि आज आम्हाला आमच्या कष्टाचं जी मेहनत घेतली आम्ही, आमचं जे स्वप्न होतं की शेवग्याचे काही झाडं आपण आपल्या वावरात मोठी करायची, म्हणजे त्याचा शेळ्यांना पण उपयोग होईल आणि आपल्याला पण उपयोग होईल. आणि ते स्वप्न आज आम्हाला थोडंसं सत्यात होताना दिसतं, म्हणजे पूर्ण होताना दिसतं मित्रांनो. खूप आनंद झाला. आता पाऊस पण चालू झाला आहे आणि निसर्गाने पण आता आम्हाला साथ द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे आम्ही जे प्रयत्न केले, आम्ही जे कष्ट घेतलं, कुठंतरी निसर्गाला पण आमची कीव आली म्हणा किंवा दया आली. आणि आता तो बरसायला चालू झाला, म्हणजे पाऊस पडायला चालू झाला आहे. आणि खूप आनंद वाटला आज झाडं पाहून की इतकी मोठी झाडं ही आज आमची झालेली आहे. म्हणजे 5 महिन्यात जवळजवळ 5-5.5 फुटाची उंची शेवग्याच्या झाडांना गाठली आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचाही सपोर्ट आम्हाला राहू द्या, जसा निसर्गाचा आहे तसा.